आज आपण एकदम झटपट होणारी अगदी साध्या पद्धतीने ही कांद्याची पातीची भाजी बनवलेली आहे. ह्याच्यामध्ये मी मुगडाळ वापरलेली आहे आणि एकदम अशी अप्रतिम चवीची ही भाजी झालेली आहे. तर व्हिडिओला स्किप नका करू, पूर्ण बघा. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एखादी छानशी कमेंट पण टाका. आणि व्हिडिओ माझे जर तुम्हाला आवडत असतील तर एक छानशी लाईकही करा. तर आता आपण बघूया ही मी एकदम साध्या पद्धतीने भाजी कशी बनवलेली आहे. तर ह्याच्यासाठी मी हे कांद्याची पात घेतलेली आहे, एकदम हिरवीगार कोवळी अशी ही कांद्याची पात आहे. ही आता स्वच्छ धुवून घ्यायची आपण. आणि हे बघा, ह्या पद्धतीने मी अशी एकदम बारीक बारीक कापून घेतलेली आहे. हे एक कांदे होते ते मी नाही वापरले, फक्त पातच वापरून ही पातीची भाजी बनवलेली आहे. आता मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात हिरव्या पालेभाज्या येत आहेत. कांदा पात, मेथी किंवा पालक, लाल माठ आहे, चवळी आणि हरभऱ्याच्या पानांची भाजी, वेगवेगळ्या छान. तर आता आपण बघा कांदा पात कापून घेतलेली आहे. आता मी मिरची आणि लसणाची ना मिक्सरला अशीच ओबडधोबड अशी बारीकशी पेस्ट करून घेणार आहे. म्हणजे मी मिरची कापून न घेता अशी पेस्ट करणार आहे. तर तुम्ही अशी करू शकता. हे म्हणजे मिक्स होऊन जाते भाजीला, छान असं एकजीव झालं ना की भाजीची चव खूप छान लागते. तर आता मी सगळं मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आणि भाजीत टाकण्यासाठी मी मुगडाळ अशी भिजत ठेवलेली, 15 ते 20 मिनिटात मुगडाळ भिजून होते. तर हे बघा, ही अशी पेस्ट ओबडधोबड जाडसर पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये आपण तेल गरम करून जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. तुम्हाला राई वापरायची तुम्ही राई वापरू शकता, मी फक्त जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. आता जी आपण पेस्ट बनवलेली ना ती ह्या तेलामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे मस्तपैकी, मिरची आणि लसूण. तुम्हाला जर अशी पेस्ट नको असेल तर तुम्ही असे बारीक बारीक मिरची आणि लसूण ठेचून किंवा मिरची अशी बारीक चिरून घेतलं तरी चालेल. मी दोन्ही, मला वेळ नव्हता म्हणून पटकन मी मिक्सरमध्ये त्याचं अशी ओबडधोबड पेस्ट केलेली आहे. खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता आपण हे मिरची आणि लसूण छान परतून झाल्यावर ही जी मुगाची डाळ आहे ना ती पण आपण ह्या तेलामध्ये मस्त अशी परतवून घ्यायची आहे 2 मिनिटासाठी. आणि छान परतवून झाली की लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये आपण जी कांदा पात होती ना ती अशी टाकून घ्यायची आहे. हळद मी थोडीशी किंचित वापरली आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल वापरायची तर नका वापरू, किंवा तुम्ही लाल तिखट वगैरेही वापरू शकता. तर आता ही हळद आपण छान परतवून घेतलेली आहे. आता बघा आपण ही मुगडाळ पण छान परतली आहे. आता ही जी कांदापात होती ती आपण छान ह्याच्यामध्ये टाकून ही परतवून घेणार आहोत. ही भाजी झटपट होणारी आहे, लगेच 10 मिनिटात भाजी तयार होते. आपल्याला जर घाईच्या वेळेत डब्बा द्यायला उशीर झालेला असेल तर ही भाजी बनवून एकदम झटपट तयार होते. तर हे छान असं एकजीव मिक्स करायचं आपण.
आणि आता ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं की लगेच आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे मीठ. आणि मग मस्तपैकी आपण एक वाफ काढून घेणार आहोत आणि लगेच झटकीपट आपली ही भाजी तयार आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि एखादी छानशी कमेंट टाका. व्हिडिओला लाईकही करा. तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.